एवढा सामसूम रस्ता, एवढा अंधार, आम्ही दोघं मायलेक दोघंच कुठं जातोय तर हे सांगतेच. त्या अगोदर सांगते, आज खरेदी केली होती अखिलेश आणि श्रेयससाठी आणि अखिलेशसाठी तर खास खरेदी केली होती. आम्हाला पाहिजे होती त्याला कार्गो पॅन्ट, जी की लूज फिटिंगमध्ये येते, पण ती काही आम्हाला भेटतच नव्हती. दोन चार दुकानं परभणीमध्ये पाहिले पण ती काही भेटायलाच तयार नव्हती. भेटत होत्या पण जीन्समध्ये भेटत होत्या आणि ते फिटिंगमध्ये भेटत होत्या आणि तशी पाहिजे नव्हती आम्हाला. आम्हाला थोडीशी लूज फिटिंगमधली पाहिजे होती. शेवटी ही भेटलेली आहे बघा आणि तीही एकच भेटली. दुसरा एक ब्लॅक कलर होता पण अजिबात फ्रेश नव्हता, त्यामुळे फक्त हीच घेतली. आता या पॅन्टचं विशेष म्हणजे काय आहे की त्याला पॉकेट्स असतात आणि खूप लूज फिटिंग असल्यामुळे मुलांना कम्फर्टेबल पण असते आणि छान पण दिसते.
Three, two, one.
मग काय आता गडी खुशच होता आणि अशा काय पोज देत होता. त्यानंतर लगेच श्रेयसला घेतलं. श्रेयसचं काही नसतं बिचाऱ्याचं, काही घ्या आणि काही ठेवा, तसं आकूचं पण काहीच नसतं.
ह्याच्याने सगळे नाईट मोड्स ऑन झाले.
अखिलेश पण माझ्या मनावरच घेतो. आता सांगते एवढ्या अंधाराचं आम्ही कुठं जातोय. अखिलेशची ट्रिप जाते आणि त्यालाच सोडण्यासाठी एवढ्या पहाटे पहाटे आम्ही दोघं नाही, आम्ही तिघं निघालेलो होतो. सर सुद्धा आमच्यासोबत होते आणि माझं म्हणणं होतं की मला पण येऊ द्या सोबत, तुम्ही दोघंच जाऊ नका, मलाही त्याला सोडवायला यायचं होतं, म्हणून मी पण गाडी काढली होती आणि जात होतो. आणि इथे अखिलेश एवढा खुश होता, त्याच्या चेहऱ्यावर आनंदाचा पारावर उरत नव्हता आणि तो दिसतोय तुम्हाला सगळ्यांना आनंद.
अरे ते हो ते अं, ऍडमिट झाले.
फायनली तिथं पोहोचलो आणि पहाटे पावणे पाचलाच तिथे जायचं होतं. पावणे पाच म्हणता म्हणता पाच झालेच तिथं गेल्याच्या नंतर. तिथे गेल्याच्या नंतर पण सगळेच तोंडाकडे बघायला लागले, कारण अखिलेश गाडीमध्ये बसून मला म्हणतोय, मी त्याला म्हणतो तर तोच मला म्हणत होता की गोळ्या व्यवस्थित घे, टाईमवर घे, माझी काळजी करू नको, मी राईड कोणत्या खेळणार नाही, सगळ्या अशा गोष्टी मला सांगत होता.
गाडी उचलून चालली बाई इकडे.
त्याच्यामुळे सगळे कदाचित आमच्या तोंडाकडे बघत होते, कारण मुली अशा विशेषतः असतात, पण माझा मुलगा पण तसाच आहे. आणि खरंच मी नशीबवान आहे, तो माझ्या पोटी जन्म घेतलाय त्याने. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओ.